द्वादशीच्या दिवशी शिवजी येऊन गेले. अमावस्येच्या दिवशी वासना आली. ही वासना राजा बळीची रत्नमाला नावाची कन्या राजा बळीच्या दारामध्ये भगवान वामनाला बघितल्याच्या नंतर रत्नमालेच्या अंतकरणात एक भाव प्रगट झाला, एक वासना प्रगट झाली, एक इच्छा प्रगट झाली की याच्यासारखा मुलगा मला व्हावा. रत्नमाला नाव आहे तिचं, राजा बळीची कन्या आहे. एवढा तेजस्वी असा पुत्र माझ्या पोटी जन्माला यावा. पण भगवंतानी सांगितलं, बाई मी तुझ्या पोटी जन्माला यावा एवढं पुण्य तुझ्याकडे शिल्लक नाही. तिनं त्यावेळेला तिची इच्छा प्रगट केली ती, प्रभो माझ्या कुशीतनं जन्माला यावा एवढं पुण्य माझं नाही, नसू द्या, पण मी तुम्हाला मांडीवर घेऊन स्तनपान द्यावा, काय हरकत नाही, एक दिवस स्तनपान करील तुझं. भगवंतानं तिला होकार दिला. पण झालं काय माहिती आहे, थोड्या वेळानं ज्या देवाकडे बघितल्याच्या नंतर माझा मुलगा व्हावा असं जिला वाटत होतं त्याच देवानं तिच्या बाबाला पाताळात घातलं. त्या दिवशी तिच्या अंतकरणात पुन्हा दुराग्रह निर्माण झाला. बाई हे माझ्या पोटी जन्माला यावं असं वाटत होतं, यानं तर माझ्या बाबाला पाताळात घातलं, आता हे म्हणलंय मी एक दिवशी स्तनपान करीन, बेटा तुला विष पाजीन. देव म्हणला ती पण इच्छा पूर्ण करीन, तू काही ताण घेऊ नकोस, ती करील तुझी इच्छा पूर्ण. आणि तीच रत्नमाला पुढे अघासुराची बहीण पुतना या नावाने प्रसिद्ध झाली. कंसाच्या दारामध्ये विडा उचलला, कंसाचं धाबं आणलंय, आठवा कुठे अदृश्य झाला याचा पत्ता नाही. कंस बेचैन आहे, बेचैन आहे. सारखं कंसाच्या अंतकरणात ते आठवा आठवा दिसत होता. अजून लक्षात घ्या तुम्ही, तुमचा जर कोणी निष्ठावंत मित्र असेल ना तर त्या अडचणीतच फक्त तुमची आठवण करते. त्याला एखादी अडचण यावा त्याला मित्र सुचतो, किंवा एखादा त्याच्याकडे कार्यक्रम असावा त्या दिवशी त्याला मित्र सुचतो. पण शत्रू कायमस्वरूपी तुमचं चिंतन करत असतो. तुम्ही सुंदर घर बांधलं की कसंच बांधलं रे यानं, काय यानं घराला कलर दिला रे, कुठून पैसे आणले असतील रे, काय याचा हरभरा आलं रे, काय याचा ऊस आला रे, काय याची ज्वारी आली रे, किती याचा गहू छान आला रे. तुमच्या प्रत्येक गोष्टी बघत असताना शत्रू सारखं सारखं मनन करत असतो. मित्रापेक्षा जास्त शत्रू मनन करत असतो. तसं कंस हा सारखं भगवंताचं मनन करीत होता. हा कुठे असेल आठवा, हा कुठे असेल आठवा, मला कधी सापडेल, मी याचा कधी शेवट करील, वाटेल ते प्रयत्न करत होता. म्हणून त्यानं ही पुतना नावाची स्त्री पाठवली तिथं. ती गोकुळात प्रगटल्याच्या नंतर मायावी राक्षसीन होती, अति इतक्या सुंदर रूपात पोचली. तिच्या अंगावरची जी अलंकार होती का इतकी चमकत होती. पुतनेच्या अंगावर सोनं टिकत नव्हतं, पुतनेच्या अंगावर सोन्याचे अलंकार नव्हते. कारण सांगू तुम्हाला, लोखंडाचं सोनं करण्याची ताकद परिसात असते. लोखंडाचं सोनं करण्याची ताकद परिसात असते. पण एकदा का परिसानं लोखंडाचं सोनं केलं की त्या सोन्याचं पुन्हा लोखंड होत नाही. पण जगात सोन्याचं लोखंड करण्याची ताकद एकाच पापात आहे, जिनं जास्त लेकरांची हत्या केली, बाल हत्या जिच्या जीवनात जास्त आहे, ती स्त्री एवढी विशुद्ध असते, तिनं सुवर्णाला हात लावला की तितकी जागा लोहाची होत असते. त्याच्यामुळं तिच्या अंगावर जेवढे सोन्याचे दागिने घातले तितके तिच्या स्पर्शानं लोखंडाचेच होत होते, म्हणून ती डुप्लिकेटच घालीत होती. मग तिनं ते घातले बेंटेक्सचे, म्हणून आता बेंटेक्स आलंय, नाही तर अगोदर नव्हतं. तिच्या अंगावर सोनं टिकत नव्हतं म्हणून हे डुप्लिकेट दागिने हे तिच्यापासून आले, तिच्यापासून द्वापार युगापासून ही परंपरा आहे. हा. काय सुंदर दिसत होती. गोकुळातल्या बायका तिच्याकडे बघितल्या की अशा भारावून गेल्या, काय बाई काय बाई, कोणाची तर जात असेल. आणि मग तिने वाडा विचारला अमक्याचा, समोरचा वाडा आहे म्हणे. त्या वाड्याची चौकट ओलांडत असताना तिला दह्या दुधाचा तुपाचा इतका सुगंध आला. तिला असं वाटत होतं की आज गेल्या गेल्या कार्यक्रम करू नये, आस्वाद घ्यावा, दह्या दुधाचा तुपाचा खाण्या पिण्याचा आस्वाद घ्यावा. आणि देवानं पण विचार केला, तुला तसं मारीतच नाही मी, खाऊ पिऊ घालून मारतो. आल्याबरोबर यशोदेला लागलीच मिठी मारली. अगं यशोदे, मला ओळखलं नाहीस तू? आता एक काहीतरी तोंड भरून कौतुक करायला सुरुवात केली. काही ओळख नाही पाळख नाही, पण इथलं तिथलं सांगायची सुरुवात केली. आपण लहानपणी अशा होतो, आपण असं असं खेळायचो वगैरे वगैरे. माझ्या बाबाची आणि तुझ्या बाबाची शेती जवळच होती, दोन्हीच्या बांधावर एक बोर होती, ती बोर आपण लहानपणी त्या बोरीचे बोरं खायचो. असं काहीतरी पाल्हाळ तिनं लावलं. आता एवढ्या मोठ्या घरची बाई डागडागिन्यानं, आता ते खरे आहेत का खोटे काय लक्षात आले.
पण लग्नात एखाद्या बाईच्या अंगावर जर भरपूर दागिने असतील ते खरे आहेत का खोटे आहेत एका लक्षणानं ओळखू येते. तसे दोन तीन लक्षण आहेत, पण एक सांगतो. भरपूर बाईच्या अंगावर दागिने असावा आणि तिला तिचं त्या दागिन्यात चित्तच नसावा, ती काय अशी झाकू झाकू घेत नसावा, याच्यावरून समजायचं दागिने डुप्लिकेट आहेत. आणि सोन्याचे दागिने बायका तीन तीन बाऱ्या लग्नात अशा जपू जपूत पदर घेणार, काही पदराच्या आतून टाकणार, झाकू झाकू ठेवणार, याच्यावरून समजायचं सोन्याचे येतं. आणि आधार ठेवले, कोण कोणीकडे एकदानी केली, कोणीकडे नॅकलेस गेला, कोणीकडे पोह्यार गेला, ते काहीच नाही. ती चालायली, त्याला झटके बसायले, त्याची साखळी तुटल का, त्याचा वेल तुटल का, याची तिला काहीच काळजी नाही. याच्यावरून समजायचं हे सात आठशे रुपयाचे येतं. लक्षणानंच ओळखत असतं, लक्षण. सोन्याच्या दागिन्याला माणूस जपत असतं, ते फार झाले ना, चाळीस हजार रुपये तोळा झाले, ते इतकं सोपं थोडंच आहे. यशोदेनं बघितलं काय भारावून गेली बाई, आपण हिला कसं म्हणावं ओळखलं नाही म्हणून. आणि काही काही गोष्टी कशा असतात, हो म्हणायचं असतं. कधी कधी आम्हाला माणसं भेटते, दर्शन घेतात, महाराज ओळखीलं का नाही, हो म्हणावं लागतंय, आणि खरंच ओळखीलं नसतंय. आणि त्याला जर म्हणलं ना नाही हो तुम्ही कुठलेत, काय रगिलेत राव, पुरणपोळ्या आमच्या इथं खाल्ल्या होत्या तुम्ही, खाऊन पिऊन तुम्ही आम्हाला ओळखीत नाहीत. त्याच्यामुळे हे पुढचं अंगावर घेण्यापेक्षा त्याला ओळखीलच म्हणायचं. बरं आता ओळखाव तरी किती, पाच चार वर्षापूर्वी त्याला बघितलेलं असतंय, त्याच्यावर रोजची रोज गावं फिरत राहायचे, कितीतरी नवीन माणसं पुढे येत असतात, तो एकदाच भेटलेला असतो, पुन्हा पुन्हा भेटलेली माणसं ओळखू येत असतात, पण तो एकदाच भेटलेला असतो, त्याच्यामुळे त्याला किती ओळखावं आपण. पण नाही म्हटल्याच्या नंतर त्याला राग येतो, त्याच्यामुळं म्हणा लागतं हो ओळखीलं. मग अंदाजावर त्याच्या बोलण्याहून याच्याहून त्याच्यावर कोणीतरी त्याला बोलतंय, कुठं लेत पाहुणे, हं, सांगा त्याला कुठं लेत, आम्हीच म्हणायचं. मग त्याच्यावरून लक्षात घ्यायचं. तसं या पुतणीनं सारखं काही वारंवार बोलायला सुरुवात केली. यशोदेनं आपली ओळख देत राहिली, होकार दिला. आल्याबरोबर चांगली पाहुणी आहे, फार सुंदरशी पदार्थ जेवायला, गेल्या गेल्या शेवायाचा भात केला, थकून आलेली पाहुणी आहे, किती खावा तिनं भात, तिथं काही दुधाला कमी नाही, तुपाला कमी नाही, सुंदरशा शेवया साखर आदी करून टाकून फराळ केला तिनं. यशोदेनं सांगितलं, पाहुणीबाई तुमच्यासाठी पुरण घालते. ठीक आहे यशोदे. पाळण्याच्या जवळ गेल्या, कृष्णा कृष्णा मावशी आल्यात रे, दास दाशींना मावशींसाठी स्वयंपाक सांगितलाय, कृपया तू जर काय आज जास्त गर्दा करून रडू नकोस. एक जणांनी प्रश्न केला की पुतणीला मावशी का म्हणायचं? कारण आघासुराचा आणि कंसाचा एके दिवशी बेबनाव झाला आणि कंसाच्या आणि आघासुराच्या ह्या वितंडवादामध्ये कंस एके दिवशी हरायला आला. स्वराज्य आघासुराकडे जाण्याची वेळ आली मथुरेची. कंस शरण आला.
कंसाने लिंता घेतली आणि आघासुराला सांगितलं, दादा मी तुला भाऊ मानतोय, एवढ्या वेळेस मला माफ कर. कंसाचा भाऊ आहे अघासुर मानलेला, अघासुराची बहीण पुतना. अघासुर ज्या अर्थी भाऊ आहे त्या अर्थी पुतना कोण त्याची बहीण आहे. मग कंसाची कोण झाली बहीण? कंसाची बहीण झाली म्हणल्यावर देवकीची कोण झाली? मग कृष्णाची कोण आहे? हे असं चिटकिलेलं नातं होतं, चिटकिलेलं, ओरिजिनल नव्हतं, लावलेलं नातं होतं. म्हणून पुतना मावशी हे नाव प्रसिद्ध झालं. पण ती खरी काही मावशी नव्हती नात्यानं. तीन महिन्याची आतली बालक मारत होती. बरीच बालकं मारत मारत आल्याच्या नंतर भगवंताच्या लक्षात आलं, आपण नेमकं काय करावं, ही किती बालक मारणार, गोकुळात एकही लेकरू जिवंत ठेवती का नाही. म्हणून एका पाळण्यामध्ये बलराम दादा आणि कृष्ण परमात्मा असताना हे असे हातपाय हलवत असताना एक तिकडं झालं आणि एकाचं डोकं इकडं, एकाचं डोकं तिकडं झालं. हे मुद्दामच केलं देवानं. आणि भगवान परमात्म्यानी बलराम दादाचा पायाचा अंगठा तोंडात दाबला. गोकुळ हल्ल्या गेलं आणि गोकुळ हल्ल्या गेल्याच्या नंतर नंबर नंदराजाच्या वाड्याचा लागला. नाही तर ती काय अशी लवकर येत नव्हती, कितीतरी बालक मारली असती. चला अंगठा दाबण्याचं प्रमाण सांगतो तुम्हाला. सातव्या अवतारामध्ये भगवान प्रभू रामचंद्रांनी लक्ष्मणाचा अंगठा पायानं दाबला आणि आठव्या अवतारामध्ये याच लक्ष्मणाचा अवतार बलराम दादा यांचा अंगठा तोंडानं दाबला. याचा कारण सांगतो. सातव्या अवतारात प्रभू मोठे होते, लक्ष्मण लहान होते म्हणून पायानं दाबला. आठव्या अवतारात लक्ष्मण ज्येष्ठ आहेत, भगवान लहान आहेत म्हणून तोंडानं दाबला. कारण मागच्या अवतारातलं, मागच्या अवतारामध्ये वाली मारण्यासाठी सात ताडाचे झाडं एका बाणात ज्या दिवशी कापल्या जातील त्या दिवशी वालीचा मृत्यू आहे असा नियम होता. मग आता ही सात कोपऱ्यातली सात झाडं एका रेषेत कशी येतील म्हणून लक्ष्मणजीचा पाय दाबला. लक्ष्मण शेषाचा अवतार आहे आणि शेषाच्या डोक्यावर पृथ्वी आहे आणि म्हणून लक्ष्मणजीचा पाय दाबल्यामुळं शेष चाचरल्या गेला आणि तो ऋष्यमुख हल्ल्या गेला आणि साती झाडं एका रेषेत आले. इथंही गोकुळ, पृथ्वी लक्ष्मणाच्या डोक्यावर आहे, बलराम दादा शेषाचा अवतार आहे. तात्काळ ते अंगठा दाबल्याबरोबर चाल चाहूल लक्षात आली, गोकुळ हलवलं आणि मग नंबर लावला. देवाने रडायला सुरुवात केली. थांब रे, आले बाळा, आले मी. पुतना मावशी लागल्याच म्हणले, यशोदे अगं मी घेते ग ताई, तू कशाला काळजी करते, मी घेते ना, दोन दिवस घेऊ दे मला. भगवान म्हणले तू घ्यावा याच्याकरता तर रडायला लागलो.
घेतलं पुतणेनं. गाई शेतात चरायला गेलेल्या होत्या आणि गाईच्या गोठ्यात पुतणेनं कृष्णाला नेलं. गाईचा गोठा किती मोठा असेल तुम्ही घरी गेल्यावर त्याची लांबी रुंदी काढा, कारण नऊ लाख गाई बसायला किती जागा लागत असेल. नऊ लाख गाई. मी नाही सांगत, आई तुझा मी एकुलता एक गाई राखीतो नऊ लाख. कालच पुरावा दिला तुम्हाला, महाराजांचा पुरावा आहे. नऊ लाख गाई आहेत त्या अर्थी गोठा किती मोठा असेल कल्पना करा. आणि त्या गोठ्यात ती गेली, हृदयाशी लावलं. भगवान परमात्म्याने तिच्या वक्षस्थलावर मुखामध्ये स्तन घेतलेला आहे, तो पिऊ लागलेला आहे. सुरुवातीला हिला बरं वाटलं, हलाल नावाचं विष आपण स्तनामध्ये भरलंय, हा गतप्राण होईल, कंस मला स्वराज्य देईल, आश्रित राज्याच्या करील, माझा सन्मान करील, माझं नाव लौकिक होईल. हा तिला आनंद वाटला. पण थोड्या वेळानं विष तर पिलंच, पण तिचे प्राण वेधायला सुरुवात केली. अशा वेळेला ती म्हणत होती मुंच मुंच मुंच, म्हणजे मला सोड सोड सोड. त्यानं सांगितलं मी कधी कोणाला धरतच नाही आणि धरलं तर शेवट होईपर्यंत त्याला सोडत नाही. धाड दिशी खाली पडली. भगवान कृष्ण परमात्म्याने पुतनेचं स्तनपान करत असताना पुराण सांगते डोळे झाकली होती. याची कारणं एकवीस सांगितली पुराणामध्ये, त्याच्यातली एक दोन सांगतो. कारण पुतना ही बाल हत्यारी होती आणि बाल हत्यारीकडे भगवान परमात्माने वृक्षदृष्टीने पाहिलं असतं तर ती जाग्यावर जळून गेली असती. एक दुसरी गोष्ट, विष हे कडू असतंय म्हणून कडू वस्तू पेत असताना माणूस डोळे झाकतंय. दोन त्रोटक पुराणा पुरावा आहे, फारसा काय असा महत्वाचा नाही, त्रोटक पुरावा. आणि तिच्याकडे बघून तिला आतमध्ये घेतलं आणि डोळे झाकले, तिच्यावर कर कृपेचा वर्षाव केला आणि डोळे झाकून तिचं स्तनपान करून तिला सायुज्याचा मोक्ष देऊन टाकला. धाड दिशी खाली पडली, आवाज आला, हादरलं गोकुळ, आजूबाजूची सर्व माणसं जमा झाली. काय झालंय? धुरळा उठला. यशोदेनं बघितलं कृष्ण पुतणेच्या वक्षस्थळावर घेतला काढून.
नंदराजाने त्या गोठ्यातलं ते प्रेत बाहेर नेलं आणि पुतनेचा अंत्यविधी गोकुळात झाला. तिच्या अंत्यविधीच्या वेळेला त्या प्रेतातनं दिव्य अशा प्रकारचा सुगंध, बावनिया चंदनासारखा सुगंध येत होता. विश्वाच्या मालकाचा स्पर्श जिला जाता जाता झाला, कारण देव हा इतका सुंदर आहे. अंतकालेचे मामेव स्मरणमुक्त कलेवरा. मरता मरता देवाचं नाव तोंडाला आलं तरी मोक्ष प्राप्त होतो. पाहता श्रीमुख गोविंदाचे, दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख, पाहता श्रीमुख गोविंदाचे. देवाला जर बघितलं तर दुःखाच्या पलीकड दुःख जाऊन सुखाच्या पलीकडचं सुख प्राप्त होते. ही त्याच्या मुखात तामत. नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा, तुझे पायी तुका तुझे पायी सर्व सुख. महाराज सांगतात, देवा तुझ्या पायामध्ये एवढं सुख आहे की त्या सुखात सीमा नाही. त्याच्या पायात सुख आहे, त्याच्या नामात सुख आहे, त्याच्या मुखात सुख आहे. ह्या सर्व गोष्टीचा आनंद, सर्व गोष्टीचं लौकिक, सर्व गोष्टीचा प्रिय विसरावा तिला प्राप्त झाला आणि तिला सायुज्य सदन प्राप्त झालं. तिच्या प्रेतातनं दिव्य सुगंध येत होता. कृष्ण परमात्म्यावरचं अरिष्ट गेलं, पायाची माती त्याला कपाळाला लावली, त्याच्याहून लिंब नारळ उतरले. बायकांची श्रद्धा असते, गोंजारलं त्याला, किती मोठं संकट गेलं आपल्यावरचं.